अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी कमी वेळात आणि परफेक्ट असा बेसन पिठापासून कसा ढोकळा तयार करायचा ते दाखवणार आहे. कमी साहित्यामध्ये आणि अगदी परफेक्ट असा स्पंजी जाळीदार असा सुंदर असा खमंग ढोकळा कसा तयार करायचा ते बघूया. सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये एक कप पाणी घ्यायचे आहे आणि आता या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे एक चमचा लिंबू पावडर. आपण जो पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो तेवढा चमचा भरून मी लिंबू पावडर घेतलेली आहे आणि तेवढाच चमचा साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ आणि घालून घ्यायचे आहे एक पळी तेल. तेल व्यवस्थित घालायचे आहे. साखर आणि लिंबू पावडर छान अशी एक दोन मिनिट लागतात, फक्त चमच्याने अशी हलवत राहिली तरी यामध्ये लगेच विरघळते. साखर आणि लिंबू पावडर पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि आता यामध्ये घालायचे आहे दीड कप बेसन पीठ. पुन्हा सांगते, मी एक कप पाणी घेतलेले आहे आणि त्यासाठी मी दीड कप बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि हे सतत आपल्याला पाच मिनिट एकाच साईडने हलवत राहायचे आहे. असं केल्याने पीठ थोडं सॉफ्ट होतं. हे बघा, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. हीच कन्सिस्टन्सी तयार झाली पाहिजे. दहा मिनिटासाठी हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपण ज्या भांड्यामध्ये लावून घेणार आहे ते भांडं गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे एक ग्लास पाणी. हे माझं इडली लावायचं पात्र आहे. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही कढईमध्ये स्टँड ठेवून खोलगट ताटामध्ये जर हे मिश्रण लावून ढोकळे तयार केले तरी देखील छान असे ढोकळे तयार होतात. तर पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपण ट्रेमध्ये मी हे ढोकळे लावणार आहे त्या ट्रेला पूर्ण असं तेल लावून घेऊ. हे बघा, मस्त असं संपूर्ण साईडने मी तेल लावून घेतलेलं आहे आणि दहा मिनिट देखील झालेले आहे. आता ह्या मिश्रणाला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून यामध्ये घालून घ्यायचा आहे सोडा. ज्या चमच्याच्या मापाने आपण लिंबू पावडर घातलेली आहे तेवढाच चमचा आपल्याला यामध्ये सोडा ॲड करायचा आहे. सोडा घातल्यावरती हे बघा, पॅटर्न असं छान असं फुललेलं आहे. अजिबात वेळ न घालवता आपण ज्या ट्रेला तेल लावून घेतलेले आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचे आहे आणि थोडे असे टॉस करायचे आहे, जेणेकरून यामध्ये काही बबल्स असतील तर ते निघून जातील. हे बघा, हे मिश्रण भांड्यामध्ये ठेवून घेऊ आणि यावर घट पक्कं असं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर येणार नाही. गॅसची फ्लेम हाय टू लो ठेवायची आहे. एक साधारण सात ते आठ मिनिटासाठी आपण हे ढोकळे होऊ देणार आहे.
तोपर्यंत यावर घालून घेण्यासाठी एक सिरप तयार करून घेऊ. सिरप तयार करायचं म्हणजे एका वाटीमध्ये अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे आणि हे साखर पाणी तयार झालेलं आहे. यामध्ये साखर विरघळून जाईल तोपर्यंत आपले ढोकळे देखील तयार होतील. सात ते आठ मिनिट झालेले आहे. आता आपण ढोकळे तयार झाले की नाही चेक करून घेऊ. हे बघा, अजिबात त्याला चिटकलेले नाही आहे आणि ढोकळे देखील खूप छान असे फुललेले आहे. तर बघू शकता मस्त असे
परफेक्ट जाळीदार स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे.
साधारण दहा मिनिटासाठी आपण हे थंड होऊ देणार आहे. छान असे थंड झाले की यावर घालून घ्यायचं आहे साखरेचं पाणी जे आपण तयार करून घेतलेलं होतं यामध्ये घालणार आहे. हळूहळू घालायचे आहे आणि एक पाच मिनिटासाठी असेच राहू द्यायचे आहे. आता यावर घालून घेण्यासाठी छोटीशी फोडणी तयार करून घेऊ. फोडणी तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की यात घालायची आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मोहरी फुलली की यात घालून घ्यायच्या आहे हिरव्या मिरच्या आणि मस्त अशी खमंग फोडणी या ढोकळ्यांवरती घालायची आहे. हे बघा, पूर्ण फोडणी मी यावर घातलेली आहे आणि आपला बेसन पिठापासून तयार केलेला ढोकळा अगदी परफेक्ट आणि इतका छान सॉफ्ट असा स्पंजी झालेला आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते आहे किती छान असा ढोकळा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपीसोबत. बाय.